बाबा, मग तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, कसं वाटतं?
पुढच्या सीटवर बसणार बाबा डायरेक्ट, आहे का नाही? सीटच
बाबा, बाबा आता नुसतं फिरणार इकडे तिकडे.
आजी, बरं आहे का? या. मस्त इडे आजी तुमच्या. हा, आवडते बरं का मला. हा. आजी बाबा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण चाललो सँडी भाईच्या गाडीचा हार आणायला. सँडी भाऊ मागं बसलाय आणि त्याचा क्लोज फ्रेंड पण तिथं बसलेला आहे.
जिगरी बन.
आणि इथं बघा, त्यांचे मोठे बंधू इथं थांबलेले आहेत.
आमच्या नाही गाडी चालू आहे.
थांबलाय का चुकला परत काय?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. आम्हाला अडवलं होतं पोलीस.
तर मित्रांनो, आपण सीट बेल्ट घातला नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला पोलिसांनी अडवले. तरी ते सँडी भाईचे
अडवलं होतं पण सोडलं ना आम्हाला.
हा, फ्री मध्ये.
आणि म्हणा वैभव शेट आमचे घाबरले होते. त्यांना म्हटलं तर काय करतात, गाडी पकडतात का आम्हाला नाही देत.
त्यांचं पोलीस
आपल्याला नाही नेऊ शकत मित्र कोणी.
वैभव शेट भरती करतोय, त्यामुळे वैभवला काही भीती वाटली नाही.
हा, भीती नाही.
तरी ते सँडी भाईचे मोठे बंधू इथं, म्हणजे त्यांच्या मंडळाचे अध्यक्ष, त्यांनी केला 1.5 लाख रुपयाचा बँड बुक. बघू शकता तुम्ही.
त्यांचं कार्ड.
हे बघ, त्यांचं कार्ड आहे.
त्यांचं कार्ड, अध्यक्ष कार्ड डायरेक्ट.
भाऊचा नाद नाही करतो, 1.5 लाख नाही बीएनजी.
आता असं वाटतंय की
28 बेस 40,000 रुपये यावंच लागतंय.
मला असं वाटतंय
ऐक ना, यावं लागतंय, पण मंडळ कर्जात आल्यावर यांना डायरेक्ट जावं लागतंय.
मला
बँडच वाजवायला मग.
पावत्या गोळा गोळा करायलाच जावं लागत बस.
नाही पावते आले मग बँडवाला घेऊन जातो यांना.
सकाळी सकाळी उठावंच लागतंय आणि पावत्या गोळा करावं लागतंय.
नात करते काय, यायलाच लागतंय.
करते का, यायलाच लागतंय. बघा फ्रेंड, आता आम्ही इथं आलो आहे हार न्यायला.
सँडी भाईच्या गाडीत हार आणायला आलो ते पण सुप्यामध्ये. भाऊ नात करतो का, यायलाच लागतंय हार आणायला सुप्यामध्ये.
<laughs> ओय नाव खरी, तो काय म्हणणे?
माझं काय, काहीच नाही.
कोणता हार घ्यायचा?
ह्यो घेऊ, ह्यो छान आहे.
हा, मोठा का? घेऊन टाका मग. तो केवढ्याला आहे? आ टाका देऊन, चला.
माझ्या आहे केवढा? अरे 1000 रुपये नको रे, 800 रुपये
मित्रांनो, 1000 रुपये लय होत्यात, 800 रुपयाला देऊन टाकू.
जाऊन दे दादा राव, धंदा आहे बस, जाऊन दे, टाका देऊन.
धंदा सगळ्यांचेच असतात.
आता आमचा हार घेऊन झाला आहे, चला.
तर मित्रांनो, 1000 रुपयाचा हार आपण 800 रुपयाला घेतलाय फक्त. नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा ना, चला.
गाडी ठेवून ये ना.
जा बाबा, गाडी
गाडीत ठेवू आपण, गाडीत ठेवू, सगळे सोबत जाऊ.
चला फ्रेंड, आता आम्ही मस्त की आवरून बिवरून चालू आहे गाडी आणायला. हे बघा, नावकरी बसला आवरून. हे बघा आमची birthday boy, sorry, birthday girl.
सुयोग, काय चाललं तू?
काही नाही.
सुयोगचं काय कधीच काय चालू काय नसतं.
माझी गाडी येणार आहे.
आता आमची मॅडमची गाडी येणार आहे. आई, आता मग गाडी येणार चालली.
हा, जायची ना आता लगेच.
जायची? तू कशी बसली धरून आणलेली?
साडी बिडी घालून आले.
साडी बिडी घालून आईचं नाद नाही मग आज.
आज हवंय.
बाबा, मग तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, कसं वाटतं?
पुढच्या सीटवर बसणार बाबा डायरेक्ट, आहे का नाही? सीटच
बाबा, बाबा आता नुसतं फिरणार इकडे तिकडे.
सीएनजी ला पैसे द्यायचे, पण आमच्याकडे नाही पैसे. हा, मग आजी कोपरीत हात घालायचा आणि पैसे द्यायचे सीएनजी ला आम्हाला.
पैसे काढायचे इथून इथून कुठून?
कोपरीतून.
पैसे काढायचे. बाबाच्या बंडी कुठं आहे का पैसे?
कापशील तू.
<laughs> मग मी आवरलं का? वर परत परत मशीन हे राहिले ते राहिलं, पटकन आवरतं फास्ट. या त्या पोर येतात ना. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहे गाडी आणायला. हो दाजी, चला. नोकरी चला. हो, चला पटकन.
मंडळाचे अध्यक्ष बोला.
ए चला ए. चला, बस तू माग बस. आई, तू माग बस. काय पोर बोला ते.
ओ सचिन दादा.
चला बाबा, चला.
माग पुढे बसू इथं.
हा, बस माग.
नाही, मध्ये बस.
मध्ये बस आई, मजा केली तुझी.
सगळेजण इथं शोरूमला आलेले आहेत. काय आणलंय? बरं झालं, चला मग.
हँडमेड, हँडमेड.
हँडमेड नाही, हँडमेड म्हणतो. हां. चला चला चला.
आजी, बरं आहे का? या. मस्त इडे आजी तुमच्या. हा, आवडते बरं का मला. हा आजी, बाबा.
बाबांचे फॅन फॉलोअर्स आहेत.
ती
दोन ठिकाणी चालू आहे.
याच्यामध्ये 24 आवर्स नंतर स्टार्ट होईल. रिमोट सर्व्हिस दिलेली का? लॉक डोर करू शकता, लाईट.
फोनवरती का?
हो, सर्व्हिस अपॉइंटमेंट बुकिंग करू शकता.
ब्लॉगचा विषय.
तुला पकडलं, तुला विषय जरी मी ब्लॉक काढतो.
बरं दादा, चला.
चला चला. मित्रांनो, तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असंच आहे, तुम्हाला सरप्राईज कसं वाटलं? आपले सँडी भाऊने गाडी घेतलेली, ती पण ग्लान्झा आणि ती पण टॉप मॉडेल. नाद करते का यायला लागते.
रांजणगावला आलेलो आहे. आजी बाबांना त्यांचे फोन फॉलोअर्स भेटले ते. चला. येतात का? आजी बाबांचं दर्शन झालेलं आहे. चला. चला. झालं का दर्शन? झालं ना भारी? चला.
माझा फोन बंद झालाय.
तुमचं फोन बंद झालं का?
बंद आहे ना आता, 1% राहिलं.
बर बर, चला आता.
आमची झोप मोड करता.